हाय फॅमिली, शुभ सकाळ मंडळी.
हाय.
आम्ही आता निघालेलो आहोत. कुठे उभी, कुठे निघालोय?
विसरली.
विसरली. आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत.
दुसरा फ्लोर आहे, दुसरा फ्लोर.
आहे दुसरा फ्लोअर आहे, दुसरा फ्लोअर. आजी आताच बाहेर निघाल्या. आपल्याला ग्राउंड फ्लोअरला जायचंय. कसे आहात दादा?
आधी इथून इथून.
मला वाटलं हेच हे हॉटेल आहे का दुसरं आहे?
नाही, हेच आहे.
कारण हे दोन येथे.
हो, एक मागे पण आहे, एक तिथे पण आहे, तीन आहेत ऍक्च्युली. ओवी, कसे आहात? मजेत. आणि आम्ही आलेलो आहोत पेशवा रेस्टॉरंट मध्ये. हाय, कशी आहेस? मस्त. हो, खूप दिवसाने. हॅलो,
कशी आहेस?
येस, भेट झाली मस्त.
कुठे चाललीस? म्हणजे रोहन कुठे?
इच्छा नाही, रोहन येतोय, जरा थोडंसं काम होतं ना अर्जंट, त्याच्यामुळे रोहन हॉटेलमध्येच आहे.
हा, ओके ओके ओके.
मी पुढे जाते, मग तू ये मागून.
बर बर. हा, ओके.
खूप छान वाटलं भेटून.
हो, खरंच.
मला आमच्या शेतातली
अरे वा.
चिंचा
शेतातली आहे आमच्या.
अरे वा, मस्त.
तुम्ही सांगितले ना चिंच येताना घेऊन येईन असं, म्हणून चिंच घेऊन आलो.
हो, चिंच.
शेतातली आहे ना आपल्या.
किचन बघू चल ना त्यांचं.
किचन बघायचं आहे, चला.
मला पण बघायचं.
तुला पण बघायचं आहे, ओके चल. पण ओवी, तुला किचन मध्ये जाताना कॅप लावावी लागणार, तुझे केस मोठे आहेत ना.
ते कॅप दे ना सगळ्यांना.
आज माझ्या केसांचा लास्ट दिवस.
लास्ट दिवस.
तिचं हेअर कट करायचं आहे. कुठे जायचंय ते?
ऐक गो, एवढे छान केस का गो?
लगेच वाढतात.
हो, काय मस्त.
तिथे गेलेली तेव्हा
हा फ्रीज बघितलेला, तो फ्रीज बघितलेला बोलते. आणि हे बघा, हा किचन आहे पेशवाचा. आणि इथे स्वच्छता पहा किती असते आणि मोठाच्या मोठा आहे किचन पण अगदी. हे बघा, पीठ मळलं जातं एका बाजूला. हो, पिठाची मशीन आहे. नमस्ते. ठेवलाय. अरे वा, हे बघ प्रॉन्स बनवतायत तिकडे, ते चपाती लाटतायत. हा हा, कसं आहे किचन?
एक किती स्वच्छता आहे बापरे.
छान आहे ना? हे बघा, सगळ्यांची घाई चालू आहे कारण लंच टाइम झालेला आहे. आता लंचला येतील सगळेजण, त्याआधी पटापट सगळं आटपायचं आहे. पीठ मळतात इथे. हे बघा, इथे वडे वडे खातात. कसे आहेत का? हाय, मस्त. आम्ही काल आलो. ओवी आली. हा,
Okay, done.
हॅलो.
आणि कोण आलं? ओवीचे बाबा पण आलेले आहेत. ओवी काय घेतलंयस?
प्रॉन्स रवा फ्राय.
आवडली आई? स्टार्टर संपलेला आहे है ना?
आता पुढचं आहे.
आता पुढचं आहे नेक्स्ट. चिंच टेस्ट केली का?
आई ग, खूप भारी आहे, खूपच भारी. ह्याला अर्धी पाहिजे सिद्धांत.
बाळाला जास्त आवडली.
नक्की घेणार आहे.
चिंचोके, हा चिंचोके आवडतात. आम्ही तर असेच ठेवतो, कारण की एवढे चिंचोके कुठे खाणार?
हो, याला खूप जास्त आवडतं.
हो, कोण कोण? हा
आई मग कसं वाटतं जेवण आज?
घरच्यासारखं,
हे पापलेट बघ, आता थंड झालं पापलेट.
घरच्यासारखं.
मग
घरच्यासारखं.
डाळ भात, डाळ भात.
बाय, लवकर भेटू.
परत ये.
लंच झालेला आहे आमचा आणि आता आम्ही निघालोय दुबई फ्रेम बघायला. आई दुबई फ्रेम बघूया आज.
हो.
दुबई फ्रेम बघायची आहे ना तुला? तुझ्या टीचर बोलल्या होत्या ना? एक्सायटेड? नक्की?
शिवानी मॅम मेला जाणार आहे दुबई.
हा, शिवानी मॅम बोलल्या तिला मी मे मध्ये येणार आहे, तू दुबई फ्रेम बघून घे.
असं.
असं
तर आता मी चाललोय दुबई फ्रेम बघायला. चला तुम्ही पण बघा आमच्यासोबत.
तुम्ही पण बघा आमच्यासोबत, एन्जॉय.
आणि आला दुबईला तर पेशवामध्ये जेवायचं, एकदा तरी जेवा नक्की.
नक्की या, छान आहे जेवण मस्त.
ते जाणार मध्ये.
हा
हो, तुला सगळं सरप्राईज आहे. ह्याच्यामध्ये जाणार आपण. इकडे बघ ना, 4 वेळा दुबईला आलो आपण, पण ही काय बघितली नाही अजूनपर्यंत.
ती आता बघणार,
आज पहिल्यांदा दुबई फ्रेम आई आणि ओवी सोबत. आई ही बघ, ही बिल्डिंग बघ,
त्यांच्या दोघींसाठी ठेवली होती.
ह्या बिल्डिंगच्या वरती जाणार आपण.
काय बोलतो, ते एवढंच आहे ते.
कसं वाटते? एवढंच आहे ते. <laughs> मध्ये तर चल ओवी,
आजी छोटी आहे.
हा, ते बघ ना. चल.
चल ना, आपल्याला जायचंय ना वरती.
हो हो हो.
काय का बिल्डिंग बघून कसं वाटतंय?
आयुष्यात मला अजून परत नाही समजत.
<laughs> काय करणार काय काय जाऊन?
तेच ना, काय काय आहे, काय प्रकार आहे ते.
चल जे असेल ते बघूया. किती मोठं आहे बघ ना.
हा, खरंच असं वाटते हलते.
आणि
ढगांकडे बघ ना, असं वाटतं की बिल्डिंगच हलतीये.
और स्पिन होत आहे.
गर्दी बघा किती आज. होय, गर्दी बघ किती आज. चल चल, तू सगळ्यात पुढे. तुला जेवण कसं वाटलं पेशवाचं सांग? आवडलं?
एक नंबर काय जेवण होतं शपथ.
मस्त. मजा आली?
उलटी सुस्ती आले आता अंगात.
झोप आता, लांब जायचं, याच्यानंतर लांब जायचं, गाडीत झोप थोडा वेळ.
हा, मग झोपा.
बस आई.
बसा तुम्ही.
आणि ही बघा दुबई फ्रेम आणि ही लाईन बघा, इतकीच लाईन होती ना अजूनपर्यंत, ती क्रॉस करून इथे आलो आणि इथे पण तितकीच लाईन आहे.
हो.
आई चल, आई चल, आई चल, आई चल, चल. घाबरली. चल, काय नाही होत ग, घाबरायचं नाही. चल पुन्हा लाईन, पुन्हा लाईन. हा, एसी मध्ये बरं वाटतं ना जरा. अशी घरं आणि दुकानं असायची पहिले, जुनं पहिलं असं असायचं.
हे घर आहे ना?
कपड्याचं दुकान हे बघ, मसाल्याचं दुकान बाई.
Welcome to the present. Mount Eiffel, 150 meters high, 48 floors. To the left, Old City, to the right, near Dubai.
Ranjita आई खाली बघ.
You can walk in the middle, no jumping, no singing.
बापरे.
नाही मी करतो. ओवी ते बघ.
ओबी जा,
क्लास.
जा ना तू पण. नाही
सुने.
थांब थांब आई. <laughs> जा जा, भीती घालवायची, जा तिघी पण जा. ये बघ काय नाही. आणि हे बघा खालचा भाग सगळा दिसतोय, किती वरती असतील आम्ही विचार करा. पकड पकड, काय नाही होणार, फिट्ट आहे ते. दुबई बघ,
एरोप्लेन,
दुबई बघ, दुबई कसं वाटतंय, किती वरती आहेत आपण विचार कर.
ते विमान बघ, विमान बघ.
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर आणि ते विमान आहे. आजी, मला प्लॅन
जाम भारी रे.
तर ही आहे दुबई फ्रेम आणि गर्दी बघा. कंटाळली नाही?
नाही कंटाळले.
नक्की आहे? चल जाऊया आता दुसरीकडे जाऊया. भविष्यात दुबई अशी असेल आई.
हो ना.
हे बघ. आणि आई थकली, आईसाठी मागवलं चहा. आहा, चहा पण काय दिसतोय भारी, वा.
असंच तुम्ही
हा, असंच ठेव ना. बघ कसं आहे. साखर पाहिजे का अजून तुला?
साखर नाहीच आहे त्याच्यात.
साखर टाकली आता. आणि इकडली लोक नाही, म्हणजे विदेशी लोक ना साखर कमी खातात ना, आपल्यासारखं साखर नाही.
आपल्या आता बरोबर आहे.
एन्जॉय.
लाईन बघ लाईन. बरं झालं आपण जाऊन आलो तर.
हो ना. आणि हे बघ, आम्ही इथे वरती होतो आणि हे तुम्हाला दिसतंय, हा हे बघा काचा,
3 1 2 3 काचा आहेत त्या.
जिथे आई घाबरली होती.
बाबा आम्ही तर मला म्हणजे भीती वाटली. हे बघ दोघी, हे बघ.
ए रंजिता, तुम्हाला आम्ही शोधतोय. हा असं कर ग.
असं पकड, असं वरती हात वरती.
हा वरती हात.
हा
हा ही पोज दे असं. हा टायटॅनिकची पोज दे.
आता
नाही, असं पकड, असं पकड, असं.
हा
तिरंगा.
नाही, तिथं फोन दे, तिथं फोन.
हा आता हाताने पकड, असं पकड.
असं
हा हा पकड, पकडला.
पकड, समज पकड.
हा पकडला.
ए, सही सही सही
असं असं असं
हे मस्त
सही.
असं.
रे, भारी,
उलट उलट उलटा हात, उलटा हात.
मस्त करता ही फोटो बघ. आजी
हा हा, असा असा, बरोबर, असा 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 असा.
मम्मा मम्मा, आजी थोडंसं पुढे, मग थोडंसं पुढे, थोडंसं उचललं.
हा. ए
काय भारी वाटते दुबई फ्रेम.
आता
वा उई.
दाखव
बस बस,
असं करा.
दाखव फोटो, दाखव फोटो दाखव,
हात दुखायला लागले.
हात दुखायला लागला आजीचा.
कसा काढला दाखव.
आजी, आजी बघ ना,
वा मस्त रे.
वा, अच्छी
आजी बघ तर.
बघ तर आजी, बघ तर खरं फोटो
प्रेमच पकडली बघा तर खरं.
हा
मस्त रे.
मस्त काढलाय हो, वा.
काढले.
गुड गुड बेटा गुड.
मस्त आहे चॉकलेट.
चॉकलेट पण मस्त आहे. चल आता मिराकल गार्डनला जाऊया.
या गार्डनचं नाव काय ओवी?
Miracle garden.
मागच्या वेळी आम्ही आलो नाही, जस्ट मध्ये गेलो आणि पाऊस सुरू झाला,
हा
पळालो.
म्हणून आमचं बघायचं राहून गेलं. चला, तुमच्या निमित्ताने आज पुन्हा आपलं बघणं पण होईल.
बघूया.
जेवढं तुला चालता येईल तितकं चाल, जिकडे थकशील सरळ बसून जा, बसायला व्यवस्था आहे. चल
चालेल चालेल, मग बरं झालं. चल.
तो बघ, तो ते झाड घोड्यासारखं दिसतंय, डोळे पण लावले.
हा ग, नाही हे बघ पण दाखवलंय ना पण. वाव, आणि झाडाचं येते ना, गवताचं गवताचं.
होय, मारिओ बघ, तो काय वरती, तो बघ, दिसला का? आजी तयार?
हा तयार तयार.
चल चला चला पुढे चल. हा आई घोडे बघ.
हा, हे बघ ओवी,
थांब ना, थांब ना, तुला सरप्राईज. थांबा. 3 2 1
3 2 1
ओपन.
<laughs>
इथे इथे बघ,
हे बघ,
जादुई दुनिया.
फ्लॉवर की दुनिया,
हे दाखव.
ओबी
दिल गार्डन गार्डन हो गया.
जीन बघ, जीन
जिन बघ तिकडे, जिन पण आहे.
तो बघ, अल्लादीनचा जीन.
ही बघ तुझी मैत्रीण.
सगळं फ्लॉवरच.
आया
हे बघ बावली फिरते बघ ओवी.
तेच तुला दाखवली नाही बघ.
हे बघ ओवी, बावली बघ कशी फिरते, दिसतंय का? हे बघ, तीन तिघी जणी लाईनीत आहेत, त्या बघ तिघी जणी लाईनीत आहेत.
इथे बसायला जागा आहे, थकले तर इथे बसायचं बघ.
कुठे?
हे काय, हे बघ, तुला बसायचं असेल तर बस, नाही तर मध्ये चल बघायला कसं बनवलं जादूची दुनिया. बस बस आरामात
ते काका फुगा बनवत आहे.
हा चल चल, हा चल.
बस बस,
बस.
जा झोप मागे, झोप झोप, असं एन्जॉय. ओके, आराम करून झाला का मग जाऊ आपण.
कुठे कानाकोपऱ्याला बसता येईल का?
मग इथे आनंद घेतो मी, ओवीला दाखवून आणतो.
हा हा, ये दाखवून, मी बसते इथे.
ओके डन. चल.
हे बघ ना कसं गेलं, किटली बघ चहाची, फुलांची किटली, फुलांची किटली ओवी.
किती मोठा आहे रणजित आहे, आपण गेलोच नव्हतो मागच्या वेळेला, पाऊस सुरू झाला ना.
बघ ना, आपण इथपर्यंत चालू होतो आणि पाऊस आलेला.
खूप छान आहे आणि मुलांना तर खूपच आवडेल असं आहे.
आता सीझन संपला ॲक्च्युली दुबईचा, ऑलमोस्ट संपला. तर आता ऑक्टोबरपासून पुन्हा ट्रिप चालू होते आपली पण ट्रिप. आपण दिवाळी इन दुबई कशी वाटली कन्सेप्ट कमेंट करून सांगा. दिवाळीमध्ये दुबईला कोण कोण येईल फिरायला आमच्यासोबत. आणि आता एक शो होणार आहे ते 7 वाजता. आई एक्सायटेड?
भरपूर.
Light and sound show होणार आहे आता. तुला आवडला मिरेकल गार्डन?
भरपूर.
हा, तर मंडळी खूप मजा आलेली आहे आणि अशा प्रकारे आजचा दिवस पण संपलेला आहे. आणि भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. आम्ही घरगुती मसाला बनवला, पण यावर्षी आगरी कोळी मसाल्याच्या जोडीला आणखी वेगळा मसाला बनवला आहे.
हो.
कुठला आहे पूर्ण मेकिंग बघायला मिळणार आहे आणि वर्षभराचा मसाला आहे आमचा. आई पण आहे, रंजिता पण आहे. उद्याच्या व्हिडिओत पूर्ण माहितीचा व्हिडिओ असणार आहे, तर बघायला विसरू नका सकाळी 9 वाजता क्रेझी फूड रंजितावर आमच्या वर्षाच्या घरगुती मसाल्याचा व्हिडिओ. आणि दुपारी 4 वाजता दुबईचा व्हिडिओ नाही, जोडीला घरचा पण व्हिडिओ येणार आहे. आम्ही काय काय केलं त्या दिवशी मसाला बनवताना ते दोन्ही बघायला मिळेल तुम्हाला उद्या सकाळी संध्याकाळी. ओके, तर भेटूया सकाळी 9 वाजता. Till then, bye bye.
Bye bye.